आपण सगळेच आयुष्यात एका टप्प्यावर येतो जिथे अचानक आरशात पाहिल्यावरती वाटतं आपण थोडे बदललो आहे. कधी काही सहज वाटणाऱ्या गोष्टी आता अवघड वाटतात. लवकर थकवा येतो, वजन वाढतं, सांधेदुखी, पाठदुखी, चिडचिड आणि मनात एक प्रश्न येतो, हे सगळं वयामुळे आहे का? चाळीशी नंतर शरीर थोडं बदलतं हे खरं आहे, पण आयुष्य संपत नाही, तर ते समजायला लागतं. या वयात आपल्याकडे अनुभव असतो, समज असते, योग्य निर्णय घेण्याची क्षमता असते. फक्त एक गोष्ट आपण विसरतो ती म्हणजे स्वतःची काळजी घ्यायला. सर्व जबाबदाऱ्यांच्या गर्दीत आपण स्वतःला शेवटच्या नंबरवर ठेवतो आणि मग शरीर हळूहळू संकेत द्यायला लागतं. आजचा व्हिडिओ डाएट चार्ट किंवा कठीण नियमांबद्दल नाही. हा व्हिडिओ आहे स्वतःला पुन्हा ओळखण्यासाठी, स्वतःशी मैत्री करण्यासाठी. आज आपण पाहणार आहोत चाळीशी नंतर शरीराची योग्य काळजी कशी घ्यायची, कोणत्या छोट्या छोट्या सवयी आपले आयुष्य बदलू शकतात आणि आपण पुन्हा उत्साही, शांत आणि निरोगी राहू शकतो. तुम्ही चाळीशीच्या पुढे असाल किंवा लवकरच गाठणार असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. चला तर मग आजपासूनच स्वतःकडे लक्ष द्यायला सुरुवात करूया. आपल्या शरीराकडून आपल्याला मिळणारे संकेत ओळखायला शिका. आपल्याला कधीकधी असं वाटतं, आधी मी खूप पटापट काम करायचे, पण आता जरा जरी काम केलं तरी थकवा येतो, चिडचिड होते, झोप लागत नाही, कधीकधी काम करण्याचा कंटाळासुद्धा येतो. आणि प्रत्येक वेळेस हा आळस नसतो, कधीकधी आपल्या शरीरामध्ये सुद्धा काही गोष्टींची कमतरता जाणवते. मग अशा परिस्थितीमध्ये या सर्व गोष्टी किंवा हे जे सिम्पटम्स आहेत ते इग्नोर न करता एखाद्या चांगल्या डॉक्टरांना भेटा. काही ब्लड टेस्ट वगैरे असतात, त्याही आपण रेग्युलरली करायला पाहिजेत. आपण काय करतो माहीत आहे, जोपर्यंत आपल्याला कोणताही त्रास होत नाही ना अति, तोपर्यंत आपण आपल्या शरीरावरती लक्ष देत नाही. पण आपण म्हणतो ना की precaution is always better than cure. मग एखादी गोष्ट खूप मोठी होण्यापेक्षा जर ती कमी असेल तेव्हा ती जास्त क्युअर करणं सोपं असतं. त्यामुळे असे जर सिम्पटम्स तुम्हाला वारंवार जाणवत असतील तर एखाद्या चांगल्या डॉक्टरला कन्सल्ट करा आणि एखादी व्हायटमिनची किंवा मिनरलची जर कमतरता असेल, कारण काही असू शकतं, तर ती डॉक्टरांच्या सल्ल्याने आपण भरून काढू शकतो. इथे मी आवर्जून एक तुम्हाला सांगते की सोशल मीडियावरती तब्येतीच्या बाबतीमध्ये किंवा औषधांच्या बाबतीमध्ये देणारे जे सल्ले आहेत ते शक्यतो टाळा आणि पर्सनली कोणत्याही चांगल्या डॉक्टरांकडे जाऊन त्यांचा सल्ला घ्या. आपण काय खातो यावर आपलं आरोग्य नक्कीच अवलंबून असतं, पण वाढत्या वयानुसार आपल्या आहारामध्ये सुद्धा थोडेफार बदल करायला हवेत. ज्या गोष्टी आपल्याला आधी खूप चांगल्या पद्धतीने पचत होत्या तर जरुरी नाही आता पण पचतील. त्याच्यामुळे शक्यतो आपला जो आहार आहे तो संतुलित असणं गरजेचं आहे.
आता मी याच्यामध्ये असं नाही सांगत की तुम्ही तुमचं मन मारून गोष्टी करा, पण जास्तीत जास्त ॲटलिस्ट आठवड्यातून सहा दिवस तरी हेल्दी खाण्याचा प्रयत्न करा. एखादा दिवस हा चीट डे असला तरी चालेल. तुमच्या आहारामध्ये छान असे ड्रायफ्रूट्स, ड्राय नट्स, फळे यांचा समावेश करा. त्याच्यानंतर हिरव्या पालेभाज्या किंवा हेल्दी असे लाडू तुम्ही बनवू शकता. जसं की आता हिवा हिवाळ्याचा ऋतू आहे, मग त्याच्यामध्ये तुम्ही डिंकाचे लाडू, मेथीचे किंवा राजगिऱ्याचे असे वेगवेगळे लाडू बनवू शकता. आणि पुरेसं पाणी नक्की प्या. आपण घरातली कामं केली की आपल्याला असं वाटतं की आपली त्याच्यामध्ये एक्सरसाइज होऊन जाते, पण घरातली कामं is not equal to exercise. त्याच्यामुळे स्वतःसाठी वेळ काढा. दिवसातले कमीत कमी तीस मिनटं तरी स्वतःसाठी वेळ काढा. तितकं जरी नसेल करता येत तर सकाळी पंधरा मिनटं तुम्ही फक्त स्ट्रेचिंग तरी करू शकता. हलका हलका प्राणायाम करा, श्वसनाचे जे व्यायाम असतात ते तुम्ही करू शकता. तुमच्याकडे जर वेळ असेल तर तुम्ही वॉकवरती सुद्धा जाऊ शकता. बघा, आपण घरातली सर्व कामं करण्यासाठी वेळ काढतो, पण जेव्हा स्वतःसाठी वेळ काढायचा असेल ना, आपल्याला असं वाटलं चला मी आज थोडंसं वर्कआउट करते, तर आपल्याला घरातील इतर कामं दिसतील किंवा इतर काहीतरी जबाबदाऱ्या दिसतील. पण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, जर आपलं शरीर सुदृढ असेल तरच आपण इतर जबाबदाऱ्या व्यवस्थित अशा पार पाडू शकतो. त्याच्यामुळे स्वतःला नेहमी प्रायोरिटी द्या. वर्कआउट करण्याचा कंटाळा कधी येतो माहीत आहे? जेव्हा आपल्याला असं वाटतं की आता आपल्याला चेंज करायचं आहे आणि व्यवस्थित छान असं जिमवेअर घालून वर्कआउट करायचं, आपल्याकडे योगा मॅट वगैरे असली पाहिजे. पण खरं तर तसं काहीच नाही आहे. तुम्ही जे काही कपडे घालता, फॉर एक्झाम्पल नाईट ड्रेसमध्ये तुम्ही जरी पजामा टी शर्ट जरी घातलं असेल तर त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही वर्कआउट करू शकता. ज्या दिवशी तुम्हाला असं वाटलं की चल मी फक्त गाऊनच घातलेलं आहे, परत चेंज करायचा कंटाळा आला, तर त्याच्यामध्ये तुम्ही सुद्धा हलकी हलकी स्ट्रेचिंग किंवा प्राणायाम वगैरे करू शकता. त्यामुळे मला नेहमी असं वाटतं की गोष्टी जितक्या सिम्पल असतील ना तितक्या त्या इझिली आणि कन्सिस्टंटली आपण फॉलो करू शकतो. आपलं शारीरिक आरोग्य हे आपल्या मानसिक आरोग्यावरती अवलंबून असतं. त्यामुळे नकारात्मक विचारांपासून किंवा गोष्टींपासून दूर राहण्याचा प्रयत्न करा. पण काही वेळेस प्रयत्न केला तरी आपोआप काही गोष्टी आपल्या आयुष्याचा भाग बनून जातात. अशा वेळी स्वतःला समजणं किंवा त्या गोष्टींमधून बाहेर पडणं हे खूप महत्त्वाचं आहे. आणि यासाठी काय महत्त्वाचं आहे तर स्वतःला ओळखणं, आणि त्यासाठी काय महत्त्वाचं आहे तर स्वतःसाठी वेळ काढणं. त्याच्यामुळे स्वतःसाठी वेळ काढणं कधीच सोडू नका. दिवसातून दहा मिनटं ना फक्त स्वतःसाठीच काढा. त्यामध्ये स्वतःशी बोला, स्वतःला ओळखून घ्या. कोणत्या गोष्टीने तुम्हाला त्रास होतो, कोणत्या गोष्टी केल्याने तुम्हाला बरं वाटतं. अशाने आपण मेंटली स्ट्रॉंग होतो. बघा, आपल्याला जर एखादा मानसिक त्रास असेल आणि आपण कितीही काउन्सिलिंग घेतलं तरी जोपर्यंत आपण ठरवत नाही की आपण त्याच्यातून बाहेर पडायचं की नाही, तोपर्यंत कोणीही आपल्याला हेल्प करू शकत नाही. त्यामुळे आपण मेंटली स्ट्रॉंग असणंसुद्धा तितकंच गरजेचं आहे. त्याच्यामुळे आपल्या मानसिक आरोग्यालासुद्धा प्रायोरिटी द्या.
सोशल मीडियावरती दाखवण्यात येणाऱ्या दिखाव्याच्या सौंदर्यापासून नेहमी स्वतःला दूर ठेवा. बदल हा निसर्गाचा नियम आहे. जी शरीरयष्टी किंवा जे सौंदर्य आपल्या तिशी किंवा विशीमध्ये होतं ते साहजिकच आहे चाळीशीमध्ये येणार नाही. आपल्या स्किनवरती थोडेसे फ्लॉज येतील, थोडंसं वजन आपलं वाढलेलं असेल, केस पांढरे झालेले असतील, पण हा बदल स्वीकारा, कारण हे सुद्धा सुंदरच आहे, नाही का? मी असं नाही सांगत की सुंदर दिसण्याचा प्रयत्न नका करू, करा, तो प्रत्येक स्त्रीचा अधिकार आहे, पण त्या बाबतीमध्ये ऑब्सेशन नका बाळगू. आपलं बाह्य सौंदर्य उजळवण्यापेक्षा आपली पर्सनॅलिटी डेव्हलप करण्यामध्ये जास्त भर द्या. कधीकधी होतं ना की एखादी व्यक्ती म्हणजे पुरुष असो किंवा स्त्री असो, त्यांचं वय खूप जास्त असतं, पण त्यांच्या बोलण्यामध्ये किंवा त्यांच्या वागण्यामध्ये एक अशी काहीतरी धमक असते ना की जी आपल्याला अट्रॅक्ट करते आणि आपल्याला वाटतच नाही का त्या व्यक्तीचं वय तितकं जास्त आहे. त्याच्यामुळे फक्त बाह्य सौंदर्यावरती लक्ष देण्यापेक्षा आपण आतून कसे आहोत त्या गोष्टीवरती सुद्धा विचार करा. तर याच नोटवर मी आजचा व्हिडिओ संपवते. I hope या व्हिडिओमध्ये सांगितलेले माझे विचार तुम्हाला पटले असतील. तुमचं याबाबत काय मत आहे ना ते मला कमेंट करून नक्की कळवा. चला तर मग लवकरच भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपली काळजी घ्या. बाय.